पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या घाट, अशीच काहीशी परिस्थिती चिपळूणातील एका तरुणाच्या बाबतीत घडली आहे. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी जाणारा तालुक्यातील पेढे मोरेवाडी येथील रवींद्र बाळू मोरे या तरुणावर काळाने घाला घातला. दुचाकी अपघातात आटपाडी दिघंची येथे मंगळवारी दुपारी त्याचा मृत्यू झाला आणि आषाढी वारी पूर्ण न करताच विठुरायाच्या दर्शनाआधीच त्याने जगाचा निरोप घेतला. वारकऱ्यांच्या बसमधून काही कारणास्तव प्रवास चुकला आणि आपल्या जीवाला मुकला. गेल्या 10 वर्षांपासून रवींद्र मोरे हे आषाढी वारीसाठी पंढरपूरला जात आहेत. यावर्षी त्यांनी पंढरपूरला जाण्याची तयारी केली होती. पेढे मोरेवाडी येथील वारकऱ्यांनी पंढरपूरला जाण्यासाठी खाजगी बस केली होती. त्यामुळे या लोकांनी रवींद्रला विचारले होते. मात्र त्यावेळी त्यांनी तुम्ही पुढे व्हा, मी मागाहून येतो असे सांगितले. त्यानंतर त्याने आपला मित्र सुधीर शांताराम निवाते वय वर्ष 30 याला सोबत घेऊन दुचाकीने पंढरीची वारी मंगळवारी सकाळी सुरू केली. त्यासाठी त्याने स्वतः गाडी ताब्यात घेऊन सुमारे 200 किलोमीटर अंतरापर्यंत प्रवास केला. मात्र त्यानंतर त्याने सुधीरला गाडी चालवण्यास दिली. तेथून 5 किलोमीटर अंतरावर दिघंची येथे पोहोचताच वॅगनर कारने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात सुधीर हा गाडी जवळच कोसळला, तर रवींद्र मोरे हा रस्त्याबाहेर फेकला गेला. त्यामुळे त्याचे डोके दगडावर आदळले आणि तो गंभीर जखमी झाला. अपघातानंतर 15 मिनिटे त्याच्या हालचाली जाणवत होत्या. त्याचवेळी निवाते हा रस्त्यावरून जाणाऱ्यांना मदतीची याचना करीत होता, परंतु अर्धा तास होऊनही मदत मिळाली नाही. निवाते ह्याच्या दोन्ही पायांना व हाताला गंभीर दुखापत झाल्याने त्यालाही मार्ग दिसत नव्हता. अशातच काही वारकरी व वाहतूकदार तेथे आले आणि त्यांना सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र तोपर्यंत रवींद्र मोरे यांची प्राणज्योत मालवली होती.